किसान क्रेडिट कार्ड Kisan Credit Card KCC योजना ही शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि इतर कृषी संबंधित गरजांसाठी वेळेवर आणि पुरेसा आर्थिक पुरवठा करणे हा आहे. योजनेची मुख्य उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये. कर्ज मर्यादा. या योजनेअंतर्गत 3 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाते. हे कर्ज शेतीच्या कामांसाठी, जसे की बी बियाणे, खते, कीटकनाशके आणि शेती उपकरणांसाठी वापरले जाऊ शकते. काही प्रकरणांमध्ये दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीही ही सुविधा उपलब्ध आहे. व्याजदर आणि अनुदान. या योजनेत शेतकऱ्याला 9% व्याजदराने कर्ज मिळते, पण सरकार 2% अनुदान देते. जर शेतकऱ्याने कर्जाची वेळेवर परतफेड केली तर त्याला 3% अतिरिक्त सवलत मिळते. त्यामुळे शेतकऱ्याला हे कर्ज केवळ 4% व्याजदराने मिळते. क्रेडिट कार्डची सुविधा. हे कार्ड एक प्रकारच्या रिव्हॉल्व्हिंग क्रेडिट लाईन सारखे काम करते. यामुळे शेतकरी त्यांच्या गरजेनुसार पैसे काढू शकतात आणि जमा करू शकतात. अर्ज करण्याची प्रक्रिया. शेतकरी जवळच्या बँक शाखेत, सहकारी बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात. योजनेसाठी पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. पात्रता. अर्जदार 18 ते 75 वयोगटातील असावा. तो शेतकरी, शेतीचा मालक, भाडेकरू शेतकरी, तोंडी पट्टेदार किंवा शेतकरी गटाचा सदस्य असावा. मत्स्यपालन आणि पशुपालन करणारे शेतकरीही या योजनेसाठी पात्र आहेत. आवश्यक कागदपत्रे. अर्जदाराचा ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, पत्ता पुरावा, जमिनीची कागदपत्रे, उदा. 7/12 उतारा, पासपोर्ट आकाराचे फोटो. MPSC परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. योजनेची सुरुवात 1998मध्ये झाली होती. National Bank for Agriculture and Rural Development, नाबार्डने ही योजना सुरू केली. ही योजना शेतकऱ्यांना सावकारांकडून जास्त व्याजदराने कर्ज घेण्यापासून वाचवते. केंद्र सरकारने अर्थसंकल्प 2025 ते 26 मध्ये या योजनेची मर्यादा 5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्याची घोषणा केली आहे. थोडक्यात, किसान क्रेडिट कार्ड योजना ही शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एक महत्त्वाचे साधन आहे.